हॅलो मित्रांनो, आज आपण वेळ अमावस्या स्पेशल आंबील बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे तीन चम्मच ज्वारीचे पीठ घेतलेले आहेत. आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण याची पेस्ट तयार करायची आहे. आता हे आपण गरम पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता ही पेस्ट आपण सात ते आठ मिनिट असंच शिजू देणार आहोत. आपण आता कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक आणि जिरे हे वाटून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण थंड ताक घेणार आहोत आणि हे वाटण ह्या ताकामध्ये टाकणार आहोत. हे ज्वारीच्या पिठाची खळ तयार आहे. हे खळ पूर्णपणे थंड होऊनच टाकायचं आहे. साधारण आपण ह्याला अर्धा तास असंच ठेवणार आहोत. आता हे खळ पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ह्या ताकामध्ये टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता आपली ही वेळ अमावस्या स्पेशल आंबील रेडी झालेली आहे. धन्यवाद.